Audio Jungle. Audio Jungle.
मी अमक्याचा फोन उचलतो आणि त्याच्या गाईला इंजेक्शनला डॉक्टरला फोन केला, काय त्याचा ट्रान्सफॉर्मर ही बसवायला. अरे ही काय खासदाराची काम आहेत का? आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही लातूर ते बार्शी रोड काय किंवा ते मुरली रोड, इथं एवढे खड्डे आहेत, 25,000 गाड्या वाहते, 5 वर्षात ती रोड तुम्हाला चारपदरी करणं झालं नाही. ही खासदाराची काम आहे. 9 लाख पोती भरलेल्या गोडाऊन सहित तुमच्या ताब्यात लोकांनी कारखाना दिला, मग तुम्ही नीट का चालविला नाही? तुम्ही का मोडकळीस आणला? आज का भाड्याने द्यावा लागला? याचा अर्थ तुमची भरूभरून दिलेला कारखाना सुद्धा चालवायची लायकी नाही. समजा दादा आहे, 300-400 कोटी रुपये विम्याचे यायचे, मग त्यांनी कोर्ट कचेऱ्या केल्या, त्यांनी नियम नियमावली केली, त्यांनी वाटाघाटी केल्या, त्यांनी मंत्र्याकडे गेले, त्यांनी सगळं केलं, त्यांनी कोर्टात गेले, त्यांनी 30 लाख 40 लाख 50 लाख खर्च स्वतःचे केले की शेतकऱ्याला विमा मिळाला पाहिजे. आणि ह्यांनी नुसतं उठायचं की उपोषणाला बसायचं, वारे नौटंकी, बिगर भांडवली धंदा. हा, मग त्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. मग तुम्ही का तिथं गद्दारी केली आणि काँग्रेस बरोबर गेले? सगळ्यात अगोदर गद्दार तुम्ही आहेत. तर ही जागा सक्सेस कशी होईल? आज बार्शीचे आमदार राजा राऊत असू द्या, उमरगेला गेल्यावर आपला रवी सर असू द्या, सुरेश बिराजदार साहेब असू द्या, बसवराज पाटील असू द्या, चौगुले साहेब असू द्या, शिवाजी चालुक्याचं घर असू द्या, सगळ्याच अर्चनाताईकडे ह्याच्याकडे हाय कोण? पाचही बी जर प्रमुख माणसं जर त्यांच्याकडे असते दादाकडे, तर ह्याच्याकडे राहिलं कोण? ह्याच्याकडे जर समजा अभिमन्यू पवार बी यांच्याकडेच आहेत आणि बसवराज पाटील त्यांच्या विरुद्ध उभं राहणे बी जरा राणा दादाकडेच आहेत, तर ह्या ओमराजेकडे राहिलं कोणते औषध? आणि येणार कसा निवडून? उगं इथं बसून काय जागजीत बसून हिशोब लागतो का? तिथून इथपर्यंत सगळं मोजावं लागतंय, निलंग्यापासून बार्शी पोचतो. घड्याळ काय, धनुष्यबाण, कमळ हे चिन्ह आहेत, हे उद्दिष्ट साध्य करण्याचं साधन आहे. पण साध्य एकच आहे की मशालीचा पराभव झाला पाहिजे, मशाल मातीत गेली पाहिजे, ओमराजे पडला पाहिजे, हे उद्दिष्ट आहे. काय कसल्याही परिस्थितीत 101% नाही 200% अर्चनाताई तुम्हाला सरस आहेत.